sankalp te siddhi doctor R A Kumbhar यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं क्रमशः वाचन करीत आहे. भाग चौदावा, पुनश्च शिक्षक. डॉक्टरनी देऊ केलेल्या संधीचा दत्ताजीराव दररोज विचार करत होते. खरे तर सेवानिवृत्त होण्यापूर्वी आपली एखादी संस्था वा केंद्र असावे, ज्याद्वारे सेवानिवृत्तीनंतर आपणास आपल्या मनाप्रमाणे काम करता येईल व समाज परिवर्तनाच्या कामात आपणास खारीचा वाटा उचलता येईल, असे सेवेत असताना त्यांनी संकल्प केला होता. तसा त्यांनी प्रयत्नही करून पाहिला होता, परंतु त्यात त्यांना यश आले नव्हते आणि ती त्यांची इच्छा अपूर्ण राहिली होती. आता ती पूर्ण करण्याची, तो संकल्प सिद्धीला नेण्याची संधी डॉक्टरांच्या माध्यमातून त्यांना चालून आली होती. वय तर वाढतच चालले होते, म्हणून या गोष्टीवर ते चिंतन करत होते, काही आराखडे ते तयार करत होते. असेच एके दिवशी एका शहरामध्ये त्यांचा मुक्काम पडला होता आणि सायंकाळच्या वेळी ते बाबूसह बागेमध्ये फिरायला सुद्धा गेले होते. चर्चेचा विषय होता की मुलांसाठी काय करता येईल. फिरत फिरत चर्चा करत असताना समोरून त्यांना कोणीतरी नमस्कार सर म्हटलं. दत्ताजीरावांनी नमस्कार म्हणून त्यांच्याकडे पाहिले. ते त्यांचे शाळेतील सहकारी होते. चर्चेच्या ओघात कळलं की त्यांनी ती संस्था सोडली आणि ते येथील एका शाळेमध्ये हजर झाले होते, कारण गाव व घर या दृष्टीने त्यांना हे शहर सोयीचे होते. संस्था चालकही त्यांच्या परिचयाचे होते, त्यांनीच त्यांना इकडे आणले होते. दोन तीन वर्षातच त्यांची मूळची सेवाज्येष्ठता गृहीत धरून त्यांना मुख्याध्यापक पदही मिळाले होते. गप्पांच्या ओघात हळूहळू काही विषय निघाला की त्यांच्यातील एक शिक्षक आजारी असल्याने रजेवर होता. त्यांच्या रजेच्या मुदतीत शासनाकडून शिक्षक मिळत नव्हता. इंग्रजी हा त्यांच्याकडे महत्त्वाचा विषय होता. विद्यार्थ्यांचे नुकसान होत होते. दहावीची परीक्षाही जवळ आली होती. दत्ताजीरावांचा विषयही इंग्रजी होता आणि त्यांच्याबद्दलची सर्व माहिती त्यांना होती. त्यांचे अध्यापन, त्यांचा आदर्श आणि त्यांची सेवानिवृत्ती त्यांनी जवळून पाहिली होती. त्यांच्याबद्दल त्यांना आदर होता. त्यांनी आपल्या मुलाला इंग्रजी शिकवले तर फार बरं होईल असे त्यांना वाटत होते, पण हे बोलायचे कसे असा प्रश्न त्यांना पडला होता. सर, तुम्ही शिकवता का? मध्येच बोलून बाबून त्यांना प्रश्न सोडवला. अरे बाबू, ते यांनी म्हणायला पाहिजे आणि ते जरी म्हटले तरी आपण किती दिवस थांबणार? सर, तुम्ही हो म्हणाला तर मला खूप आनंद होईल, बाकीचं सगळं मी बघतो. मुख्याध्यापकांनी आपल्या मनातलं बोलून दाखवलं. तुमची अडचण आहे, मुलांचं नुकसान होतंय आणि आयुष्यभर मी जो विषय शिकवलाय तोच पुढे शिकवायला मिळाला तर मला आनंदच होईल. पण आता बराचसा खंड पडलाय, वयाचाही भाग आहे. तथापि जमेल तसं मी करेन, पण एका अटीवर. सांगा की सर.
याचं कोणतंही वेतन अगर मानधन मी घेणार नाही. असं कसं सर? तुमचा आम्हाला एवढा लाभ होतोय आणि आम्ही तुम्हाला काहीच द्यायचं नाही? पेन्शन आहे सर मला. यावर मुख्याध्यापक काय बोलणार, तरी ते म्हणाले, तुमची राहण्या जेवणाची सोय आम्ही करतो. जेवणाची नको, फक्त राहण्याची करा. आणि आणखी एक करा. काय सर? हा आपला विद्यार्थी बाबू, तो आपल्याकडे शिकत होता त्यावेळी तुम्ही तिथं होता की नाही आठवत नाही. माझ्याबरोबरच तो बाहेर पडलाय, माझ्याबरोबरच असतो, खूप मदत होते याची मला. याला तुमच्या ग्रंथालयामध्ये बसण्याची आणि वाचण्याची परवानगी द्या. शाळेची काही कामं असतील तर त्याला अवश्य सांगा, हुरहुन्नरी आहे. चालेल सर. मुख्याध्यापकांनी त्यांना शाळेजवळ एक खोली पाहून दिली. दत्ताजीराव आणि बाबूराव यांनी तिथे आपले सामान टाकले. बाबूने झाडलोट केली, कपडे सुकवण्यासाठी दोरी बांधली. तोपर्यंत खोलीत धूर नको म्हणून दत्ताजीरावांनी बाजारात जाऊन एक इलेक्ट्रिक शेगडी आणली. एका कोपऱ्यामध्ये स्वयंपाकाचे साहित्य ठेवले. बाकीची खोली दोघांना पुरेशी होती. सर, तुम्ही फक्त शाळेचं बघा, मी स्वयंपाक आणि बाजारहाटाचं सगळं बघतो. बाबू खुशीत होता. ठीक आहे, पण जमेल तशी मदत करीनच. दुसऱ्या दिवशी दोघेही शाळेमध्ये गेले. मुख्याध्यापकांनी सर्व स्टाफला त्या दोघांची ओळख करून दिली. सगळ्यांना आनंद झाला. दत्ताजीरावांनी आपल्या विषयाची पुस्तके ग्रंथालयामधून घेतली. दत्ताजीरावांचा पहिला दिवस पाठ्यक्रम कितपत शिकवून झाला आहे ते पाहण्यामध्ये आणि विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान तपासण्यामध्ये आणि स्वतःचा परिचय करून देण्यामध्ये गेला. बाबूनेही ग्रंथालयात जाऊन पुस्तके व वृत्तपत्रे वाचली. दोघांचाही दिनक्रम आता काही दिवसांसाठी ठरून गेला. दत्ताजीराव अध्यापनाची तयारी करू लागले. वर्गात देहभान हरपून शिकवू लागले. मुलांना ते आवडू लागले. आता पुन्हा अध्यापन हा त्यांच्या नोकरीचा भाग नव्हता, तर तो त्यांच्या वानप्रस्थाश्रमाचाच भाग होता. आपल्याकडे आहे ते देत राहणं, मात्र ते एका ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणी. त्यासाठी दीर्घकाळ एकाच ठिकाणी रेंगाळायचं नाही. आपलं काम संपलं की पुढचा प्रवास, हे त्यांनी मनाशी ठरवलेलं होतं. कारण आयुष्य उतरणीला लागलेलं होतं आणि बरंच काही पाहायचं, अनुभवायचं आणि करायचंही होतं. पण दत्ताजीराव खुश होते. आवडीचं काम मिळालं होतं. बऱ्याच वर्षांनी मुलांच्यात मिसळायला मिळालं होतं आणि मुलांच्यासाठी डॉक्टरनी सुचवल्याप्रमाणे एखादी संस्था अगर केंद्र काढण्याच्या त्यांच्या विचाराला हे काम पूरक होतं. विद्यार्थी त्यांच्या अध्यापनावर खूप खुश होते आणि मुख्याध्यापकांसही सर्व सहकारी त्यांचा आदर करत होते. बाबू त्यांच्याकडून कोणती पुस्तके वाचायची, टिपणे कशी काढायची ते समजून घेत होता.
दोघांचाही दिवस कुठे जात होता तेच कळले नाही. एके दिवशी मुख्याध्यापकांनी त्यांना बोलावून घेतले आणि जिल्हा परिषदेचे आलेले पत्र त्यांना दाखवले. देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा होत्या आणि शाळेचा संघ त्यासाठी पाठवायचा होता. अरे वा, पाठवा ना संघ, दत्ताजीराव म्हणाले. हो, संघ तर पाठवायचाच आहे, पण त्यासाठी तुमचं मार्गदर्शन हवंय. तुमची याबद्दलची आवड, तुमचे काम मी पाहिलेलं आहे, तेव्हा तुमचं मार्गदर्शन मिळालं तर बरं होईल. पण हा विभाग कोणाकडे आहे असेल? कोणाकडे तरी असेलच की. हो आहे ना, पण त्यांना तुमचे मार्गदर्शन मिळाल्यास नवीन काहीतरी करता येईल, असे म्हणून त्याने शिपायाकरवी संबंधित शिक्षकांना बोलावून घेतलं. दोघांना एकमेकांना सांस्कृतिक विभागाच्या संदर्भात परिचय करून दिला आणि त्या दिवसापासून तयारीची सुरुवात झाली. एकेका गीताची चाचपणी सुरू झाली आणि शेवटी दत्ताजीराव त्या शिक्षकांना आणि सहभागी मुलांना म्हणाले, मी तुम्हाला एक गीत म्हणून दाखवतो. गीत कोणाचं ते आठवत नाही, पण पहा तुम्हाला ते कसे वाटते ते, असे म्हणून त्यांनी गायला सुरुवात केली. मा भारत माता गाऊ जयगान तेरा, जय भारती जय भारती जय भारती. सर्वजण मंत्रमुग्ध झाले होते. टाळ्यांचा कडकडाट झाला. गाणे नवीन होते आणि चालही सुंदर होती. सर्वांना ते इतके आवडले की त्यात गीताची सर्वांनी निवड केली. ते ऐकायला बाबूही होता. सरांना तो दुसऱ्यांदा ऐकत होता. वृद्धाश्रमामध्ये त्यांनी सरांचे भजन ऐकले होते आणि आज देशभक्तीपर गीत ऐकले. आपल्या सरांचा गळा इतका गोड आहे याचा त्याला अभिमान वाटला. चार पाच दिवसामध्ये गीत मुलांचे पाठ झाले, चालही बसली. थांबायचे कुठे आणि किती, कडवे कधी उचलायचे, स्वरांची उच्च नीचता आणि तान याबद्दल दत्ताजीरावांनी मुलांना व्यवस्थित मार्गदर्शन केले. प्रसंगी म्हणून दाखवले, म्हणवून घेतले आणि पुरेसा सराव करून घेतला. हार्मोनियम आणि तबल्याची साथ जुळायला थोडा वेळ लागला, कारण सुरुवातीलाच त्यांनी ध्रुवपदाची धून वाजवायची होती. मग पुढे गाणे कधी उचलायचे, कडवे कधी उचलायचे याचा मेळ बसावा लागतो. पण ते सर्व एकदम छान जुळून गेलं. एके दिवशी प्रार्थनेच्या वेळेला सर्व मुलांसमोर या गाण्याची रंगीत तालीम घेण्यात आली. संघ जिल्ह्यामध्ये पाठवण्यात आला आणि तो प्रथम क्रमांक घेऊनच शाळेत परत आला. शाळेने एका खास समारंभामध्ये विद्यार्थ्यांचे, संबंधित शिक्षकांचे, संगीताची साथ देणाऱ्यांचे आणि दत्ताजीरावांचे अभिनंदन केले. दत्ताजीरावांचा खास सत्कारही करण्यात आला. त्या दिवशी संध्याकाळी बाबू न राहून म्हणाला, सर तुम्ही किती छान गाता हो. धन्यवाद, पण मला सांग, गाणं किती मिनिटाचं होतं? तीन मिनिटाचं. आणि त्यासाठी सराव किती दिवस करावा लागला? सरांना काय म्हणायचे आहे ते बाबूला समजले. मग ते म्हणाले, तीन मिनिटाच्या गाण्यासाठी आठ दिवस सराव करावा लागतो. त्यासाठी किती माणसं राबतात? सिनेमात गाणं म्हणणारा नायक नायिका आपल्याला फक्त दिसते, पण प्रत्यक्ष ते गात नसतात. गायक गायिका दिसत नाहीत, गीतकार दिसत नाही, संगीतकार दिसत नाही, ध्वनी संज संयोजक दिसत नाही आणि या सर्वांची व्यवस्था पाहणारा नोकरवर्गही दिसत नाही.
आपणाला दिसणारं त्यांचं यश ही अनेक दिवसांची तपश्चर्या असते. खेळाडूंच्या बाबतीतही तेच आहे. क्रिकेट मैदानावरील खेळाडू, ऑलिम्पिक विजेते खेळाडू, ॲथलेटिक्स, बॅडमिंटनपटू, कुस्तीगीर अशा अनेक खेळाडूंनी घेतलेली मेहनत पाहिली तर त्यांच्या यशापाठीमागील रहस्य आपणाला समजतं. क्षेत्र कोणतंही असो, अथक परिश्रमाशिवाय त्यातील प्रावीण्य शक्यच नाही. यात लेखक, कवी, शास्त्रज्ञ, कलाकार हेही आले. आणि महत्त्वाचे म्हणजे त्यांच्या यशाचा फायदा त्यांना व्यक्तिशः होतोच, परंतु तुम्हा आम्हाला सुद्धा होतो. टी व्ही व मोबाईलच्या माध्यमातून कोणत्याही त्रासाविना घरात बसून त्याच्या कलेचा, छंदाचा, यशाचा आस्वाद आपण घेतो. हे त्यांचे आपल्यावरील उपकारच नाहीत का? म्हणून एकतर आपणाला कोणता तरी छंद असावा आणि त्यामध्ये इतकी गती असावी की त्याद्वारे जनतेचं प्रबोधन वा मनोरंजन व्हावे. ही देखील एक समाजसेवाच आहे. मला वाटतं सर, तुमचा गाण्यातला छंद हा त्यातलाच आहे. छंद आहे, पण त्यात मला गती नाही. मी काही वाद्यही वाजवतो, पण त्यात मी प्रवीण नाही. व्हॉलीबॉलही खेळत होतो, पण त्याची मर्यादा शाळेच्या क्रीडांगणापुरतीच राहिली. थोडक्यात काय तर एक ना धड भाराभर चिंध्या. पण सर, तुमचं वाचनसुद्धा चांगलं आहे, तेही असंच. वाचनाचा छंद हा तर महासागरच आहे. प्रगल्भ विचारांची ताकद वाचनाने येते. ज्ञानी बनण्याचा तो एक उत्तम मार्ग आहे. वाचन चौफेर पाहिजे, पण माझे तसे झाले नाही. तेव्हा मला एक सांगायचं आहे की कुठल्या तरी कलेमध्ये, छंदामध्ये तू एवढं प्रावीण्य मिळव की ती तुझी ओळख झाली पाहिजे. आता सर, नव्यानं एखादा छंद जोपासणं शक्य दिसत नाही, पण तुमच्या सानिध्याने वाचन आणि सेवा या दोन गोष्टी मला कळू लागल्या आहेत. त्याच कार्याला वाहून घेतो. बघूया किती जमतंय ते. बाबू, जे पाहिलंस, ऐकलंस आणि वाचलंस त्यावर चिंतन कर. त्याचा रोजच्या जीवनामध्ये काय उपयोग करता येतोय का ते पहा, आणि शक्य झाले तर वाचलेलं मुलांना सांग. त्यासाठी माझ्या तुला शुभेच्छा. बाबूने सरांच्या सूचनांचे पालन केले. भरपूर पुस्तके वाचली, काही टिपणे काढली. संध्याकाळी शाळा सुटल्यावर तो वाचलेल्या गोष्टी मुलांना सांगू लागला. मुलांना त्याची गोडी लागली. गोष्ट ऐकल्यावर ती घरी जाऊ लागली. बाबूलाही हुरूप आला. दत्ताजीरावांनाही पेरलेलं कुठंतरी उगवतं याचा आनंद झाला. पुढे दोघांनी मिळून काही सामाजिक आणि सांस्कृतिक संस्थांना भेटी दिल्या. महिना कुठे गेला तेच कळले नाही. एके दिवशी आजारपणाच्या रजेवर गेलेले शिक्षक हजर झाले. कर्णोपकर्णी त्यांच्यापर्यंत दत्ताजीरावांचे नाव पोहोचले होते. त्यांची भेट होताच दोघांनीही एकमेकांना नमस्कार केला. सर, तुम्ही शाळेच्या अडचणीला धावून आला. विद्यार्थ्यांचे नुकसान तर होऊ दिलेच नाही, उलट फायदाच झाला हे मला समजलं. आता मी आलोय आणि तुम्हाला जावे लागणार हे जरी खरे असले तरी तुम्ही आमचे मार्गदर्शक म्हणून इथे राहू शकता, ते सर म्हणाले. हो सर, आम्ही तर तुमचं काम पाहिलंच आहे, पण आमच्या संस्थाचालकांपर्यंत तुमचं काम पोहोचलंय, त्यांनाही तुमच्या कामामध्ये कौतुक आहे, मुख्याध्यापक म्हणाले.
आपला सर्वांचा मी आभारी आहे. पुन्हा एकदा शिक्षक होण्याची संधी तुम्ही सर्वांनी मला दिली, पण आता अधिक काळ थांबता येणार नाही. जावे तर लागेलच आणि जोवर लोक राहा म्हणतात तोपर्यंत जाणं योग्य नाही का? काही हरकत नाही सर, तुम्हाला अधिक त्रास देण्याची आमची इच्छा नाही, पण संस्था चालकांची आणि आम्हा सर्वांची आपणास एक विनंती आहे. बोला ना. संस्थाचालक व आम्ही सर्वांनी मिळून असा निर्णय घेतला आहे की इयत्ता दहावीचा निरोप व शुभचिंतन समारंभाचे तुम्ही प्रमुख पाहुणे असावेत. तुमच्यासाठी कार्यक्रम आम्ही एक आठवडा अलीकडे घेतो आहे. भाषणाच्या थोडा मी विरोधात आहे, त्यापेक्षा काम करणं मला आवडतं. तुम्ही काम दिलं आणि मी ते केलं यातच मला समाधान आहे. ते ठीक आहे सर, पण आमची एवढी विनंती मान्य करा, मुख्याध्यापक अजिजीने म्हणाले आणि सर्व शिक्षकांनीही तोच सूर आळवला. एव्हाना सुट्टी झाल्यानं विद्यार्थी ऑफिसमध्ये जमले होते. त्यात इयत्ता दहावीचे विद्यार्थी जास्त होते. त्यांचे नेहमीचे सर आता हजर झाल्याने महिनाभरामध्ये ज्यांचा लळा त्यांना लागला होता ते सर आता जाणार आहेत म्हणून त्यांना भेटायला ते आले होते. परंतु त्यांना जेव्हा निरोप समारंभाचा विषय समजला तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. सरांच्याबद्दल त्यांचाही आग्रह त्यांच्या कुजबुजीतून जाणवला. विद्यार्थ्यांकडे पाहिल्यावर दत्ताजीरावांना गहिवरून आले. त्यांनी अखेर मुख्याध्यापकांच्या विनंतीला होकार दिला. कार्यक्रमाचा दिवस उजाडला. कार्यक्रमाची तयारी सुद्धा खूपच चांगली केली होती. संस्थेचे अध्यक्ष कार्यक्रमाचे अध्यक्ष होते आणि गावकरी, स्टाफ, मुलांनी सभामंडप पूर्ण भरला होता. ईशस्तवन, प्रास्ताविक, स्वागत, सत्कार ही सर्व औपचारिकता पूर्ण झाल्यावर दत्ताजीरावांच्या भाषणाची सूत्रसंचालकाने घोषणा केली. दत्ताजीरावांनी सर्वांचे आभार मानून बोलायला सुरुवात केली. आज आपल्या शाळेतील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप व शुभचिंतन समारंभ आहे. म्हणजे आपण त्यांना निरोपही देणार आहोत आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभचिंतनही करणार आहोत. त्यानुसार माझं भाषण प्रामुख्याने त्यांच्यासाठीच असणार आहे. इतरांना त्यातील काही घ्यावे असे वाटले तर अवश्य घ्यावे. विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः मी तुम्हाला इयत्ता दहावीच्या परीक्षेसाठी शुभेच्छा देतो. परीक्षा म्हटलं की नकळत भीती वाटतेच. परीक्षा म्हणजे भीती असे समीकरणच होऊन गेले आहे. पण परीक्षेचा दिवस म्हणजे नेहमीच्या दिवसासारखाच असतो, म्हणून नेहमीचा दिवस परीक्षेसारखा दिवस मानल्यास समीकरण काय होईल? परीक्षेचा दिवस बरोबर नेहमीचा दिवस आणि याच्या उलट नेहमीचा दिवस बरोबर परीक्षेचा दिवस. यामुळे परीक्षेची भीतीही जाते आणि तयारीही चांगली होते. आता आपण परीक्षेचे एक वेगळे समीकरण मांडूया. हे वेगळे समीकरण आहे परीक्षा म्हणजे संधी, मी कोण आहे हे दाखवण्याची आणि स्वतःला सिद्ध करण्याची.
तुमच्या आयुष्यातील ही पहिली सार्वत्रिक आणि समान परीक्षा आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर एकच परीक्षा आहे आणि मूल्यमापन पद्धतीही सारखीच आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही नेमके कोणत्या दर्जाचे विद्यार्थी आहात हे सिद्ध करण्याची तुमच्या आयुष्यातील ही पहिली संधी आहे. तुमच्या शाळेमध्ये, परीक्षा केंद्रामध्ये, तालुक्यात, जिल्ह्यात आणि राज्यामध्ये तुमचे नेमके स्थान काय आहे हे दाखवण्याची ही संधी आहे. संधी एकदाच दार ठोठावते, त्यावेळी तुम्ही जर निद्रिस्त असाल तर ती निघून जाते. म्हणून ही संधी सोडू नका. प्रयत्नांची पराकाष्ठा करून या संधीचं सोनं करा. परीक्षेच्या काळामध्ये तुम्ही खूप प्रयत्न करता हे मला माहीत आहे. परीक्षेच्या काळामध्ये तुम्ही सलग आठ तास, नऊ तास, दहा तास अभ्यास करता. काही जण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून यापेक्षाही अधिक तास अभ्यास करतात. म्हणजे एवढा अभ्यास करण्याची क्षमता तुमच्या ठिकाणी आहे हे तुम्ही सिद्ध केलेले आहे. परीक्षेत उत्तम गुणांनी पास होण्याचे एकमेव उद्दिष्ट तुमच्या डोळ्यासमोर असते. त्या उद्दिष्टाचे तुम्ही सतत स्मरण करता. त्या उद्दिष्टाखेरीज तुम्हाला बाकी काही सुचत नाही. अगदी टी व्ही सुद्धा तुम्हाला नको वाटतो. मोबाईल वाजला तरी तुम्हाला त्याचा राग येतो. त्याचा उपयोग तुम्ही तुम्ही योग्य कारणाकरता करता, तेही अगदी थोडा वेळ, आणि पुन्हा अभ्यासाकडे वळता. हे सगळं तुम्ही करून दाखवलेलं आहे. सगळं शरीर, मन, बुद्धी तुम्ही या उद्दिष्ट प्राप्तीसाठी कामाला लावता आणि हे सगळं तुमचं तुम्हीच करता, कोणी सांगावं लागत नाही. असा माझा संपूर्ण नोकरीतला अनुभव आहे. मग माझा सरळ प्रश्न तुम्हाला आहे की एवढा अभ्यास तुम्ही दररोज केला तर? मुलं कान देऊन ऐकत होती. शेवटच्या प्रश्नानं त्यांना अंतर्मुख केलं, कारण तसं ते करत नव्हते. थोडं थांबून दत्ताजीराव म्हणाले, तुम्ही सुद्धा आंबेडकर व्हाल. टाळ्यांचा कडकडाट झाला. मी वास्तव मांडतो आहे. पालकही आपल्या मुलांची परीक्षेच्या काळामध्ये खूप काळजी घेतात. अशी काळजी जर आयुष्यभर घेतली तर? मी सगळे जर तरच्या भाषेमध्ये बोलतोय याचं कारण आपणाला तर माहीत आहे, पण जरवर तर अवलंबून आहे याचा आम्ही कधी विचारच केला नाही. अभ्यास ही वर्षभर नव्हे, आयुष्यभर करायची गोष्ट आहे, फक्त परीक्षेपुरते करायची गोष्ट नाही. आता तुमची परीक्षा जवळ आली आहे म्हणून तुम्ही भरपूर अभ्यास करताय हे नक्की, पण इयत्ता दहावीची परीक्षा ही आयुष्यातील एकमेव परीक्षा नव्हे, ही तर पहिली परीक्षा आहे. पुढे अनेक परीक्षा आहेत. पहिल्या परीक्षेसाठी तुम्ही जे सिद्ध करून दाखवताय म्हणजे दहा बारा तास अभ्यास, टी व्ही वर्ज्य, मोबाईल योग्य करण्यासाठी वापर, ध्येयावर लक्ष केंद्रित, याचं पालन जर आपण आयुष्यात पुढे येणाऱ्या परीक्षेमध्येही कराल तर आपणही नाव कमवाल, मोठे व्हाल. थोरा मोठ्यांची चरित्रे अभ्यासा आणि मग तुम्हाला माझ्या म्हणण्याची सत्यता काय आहे तेही पटेल.
परीक्षांची व्याप्ती जर आपण वाढवली तर आपल्या असे लक्षात येते की आयुष्य ही सर्वात मोठी परीक्षा आहे. परीक्षा पास होणं हे जसं तुमचं तात्कालीन उद्दिष्ट आहे, तसं आयुष्यालाही काही उद्दिष्ट हवं की नको, की असंच जगायचं? म्हणजे का आणि कशासाठी जगायचं हे आपल्याला ठरवावं लागेल. आणि मग लगेच पुढचा प्रश्न येतो, कसं जगायचं, ज्याला आजकाल आपण लाईफस्टाईल असं इंग्रजीमध्ये म्हणतो. का आणि कसं हे आपणाला मान्य असलं तरी ते समाजातही मान्यता पावलं पाहिजे. समाज तुमची पावला पावलाला परीक्षा घेतो आणि परीक्षा ही ठराविक कालावधीसाठी नसते, तर ती एक सातत्याने चालणारी प्रक्रिया असते. याचे आपणही भान ठेवायला हवे. मुलांनो, परमेश्वरानं आपणाला जे आयुष्य दिलं आहे ना, तो एक रिकामा कॅनव्हास असतो. त्यात रंग आपण भरायचे असतात. चित्रकार कॅनव्हासवर किती, कोणते आणि कसे रंग भरतो त्यावरून त्या चित्राचं मूल्य ठरतं. रंग तर अनेक असतात, म्हणजे पर्याय अनेक आहेत, पण त्यातून अचूक निवड आपण करायची असते. योग्य ठिकाणी योग्य रंग दिल्यावरच चित्र उठून दिसतं. कुठंही आणि कसाही रंग दिला तर विद्रूपच होणार. म्हणजे अचूक निवड करण्यावरच आपले यश अवलंबून असते. आणि हाच नियम आपण अभ्यासाला लावूया. आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये एक प्रश्न असतो, रिकाम्या जागा भरा असतो ना. उदाहरणार्थ, ज्ञानेश्वरी हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. पर्याय आहेत रामदास, ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ. उत्तर काय? ज्ञानेश्वर, बरोबर. याच अचूक पर्यायावर सूचनेप्रमाणे तुम्ही टिकमार्क केले, त्यापुढील गोल पेन्सिलने काळे केले किंवा तो शब्द तेथे भरला तर तुम्हाला गुण मिळणार, अन्यथा शून्य. तसा हा प्रश्न अगदी सोपा होता. पुढे स्पर्धा परीक्षेतील प्रश्न पाहिले तर त्यातील पर्याय इतके आपल्याला जवळचे वाटतात की आपण चलबिचल होतो. कोण बनेगा करोडपती कार्यक्रम पाहताना कसे असतात पर्याय, आपण गोंधळून जातो, कारण हे पर्याय चकवा देणारे असतात. सूक्ष्म अभ्यास केला तर ठीक, नाही तर दांडी उडाली म्हणून समजा. तुम्हाला परीक्षेमध्ये मिळणारी उत्तरपत्रिका ही कोरीच असते, योग्य उत्तरांनीच ती भरायची असते. तुम्ही सध्या जे पुस्तक वाचताय ती पूर्वी कोरी पानच होती. लेखकांनी, अभ्यासकांनी ती भरली आणि त्याचा उपयोग तुम्ही तुमची कोरी उत्तरपत्रिका भरण्यासाठी करताय. मुलांनो, परमेश्वराने आपल्याला हे जे शरीर दिलेलं आहे यासारखी आपणाला मिळालेली दुसरी मोठी देणगी कोणतीच असू शकत नाही. त्यात त्याने रक्त, मांस, हाडे, मज्जातंतू, पेशी आणि बरंच काही योग्य प्रमाणात योग्य ठिकाणी ठेवून त्याने आपणाला पृथ्वी तलावावर पाठवले आहे.
मात्र त्या दोन जागा रिकाम्या ठेवून त्याने त्या आपणास भरायला सांगितल्या आहेत. त्या दोन जागा म्हणजे पोट आणि मेंदू. ते भरण्याचे स्वातंत्र्यही त्याने आपणास दिले आहे. योग्य खाद्यपदार्थांनी पोट भरले तर ते आरोग्याला चांगले आणि योग्य विचारांनी, ज्ञानाने, अनुभवांनी मेंदू भरला तर आपले व्यक्तिमत्व चांगले घडते. इथेही पर्याय अनेक असतात, ते मी तुम्हाला सांगत नाही, तुम्हाला ते माहीत आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की पर्याय चुकला तर मात्र शरीराची आणि आयुष्याची हानी ठरलेली. कुणीतरी आपणाला म्हणतं आणि आपण कोणाला तरी म्हणतो, तुझ्या मेंदूमध्ये काय कांदे बटाटे भरलेत काय? कांदे बटाटे म्हणजे वाईट विचार मेंदूत भरून कसे चालेल? त्या चांगलेच विचार भरले पाहिजेत. ते कुठे मिळतील? तर ते मिळतील चांगल्या वाचनातून. विशेषतः थोरा मोठ्यांची चरित्रे वाचा, म्हणजे त्यांनी आपला मेंदू कोणत्या विचारांनी आणि आयुष्य कोणत्या कार्यांनी भरले ते लक्षात येईल. अशा व्यक्तींची संगत करा की ज्यांच्याकडून तुम्हाला चांगले विचार मिळतील, चांगल्या कार्याला प्रेरणा मिळेल. अगदीच रिकामा वेळ राहिलाय तर त्यावेळेमध्ये चांगले छंद जोपासा. इयत्ता दहावीनंतर तुमच्यापुढे अनेक पर्याय आहेत. स्वतःला अगोदर ओळखा आणि स्वतःच्या क्षमतांनुसार योग्य पर्यायाची निवड करा. आर्ट, सायन्स की कॉमर्स, मेडिकल, इंजिनिअरिंग की आणखी काही. योग्य विद्याशाखा निवडून त्यात नाव कमावणे म्हणजे योग्य पर्यायाची निवड करणे. तुम्ही बुद्धिमान नसाल पण तुमच्याकडे एखादे कौशल्य वा कला असेल, त्यात उच्चतम यश मिळवणे हाही योग्य पर्याय ठरतो. यासाठी आपणाला कोणी मदत केली तर ठीकच, नाहीतर आपला पर्याय आपण निवडायचा. मी कोण होणार? वकील, डॉक्टर, इंजिनियर, चित्रकार, कलाकार, प्राध्यापक, शिक्षक की समाजसेवक? हे स्वतःच्या क्षमतेनुसार व उणीवांची जाणीव ठेवून ठरवायचे. मग ते साध्य करण्यासाठी मार्ग निवडायचे आणि प्रयत्नाला लागायचे. योग्य पर्यायी निवड, योग्य मार्ग, योग्य प्रयत्न यांनीच आपले आयुष्य अर्थपूर्ण घेईल. तसे आपणा सर्वांचे आयुष्य अर्थपूर्ण व्हावे अशी मी अपेक्षा करतो आणि माझ्या एका कवितेने मी व्याख्यानाचा समारोप करतो. आयुष्य एक रिकामी जागा जन्मापासून भरायची, पर्यायांना नाही तोटा, निवड तुम्ही करायची. योग्य पर्याय दडून असतो गर्दीत फसव्या पर्यायांच्या, शोधा त्यास भरण्यासाठी रिकाम्या जागा आयुष्याच्या. आपण सगळे सुज्ञ आहात म्हणून केली वटवट थोडी, योग्य पर्याय भरुनी आपल्या आयुष्याला यावी गोडी. धन्यवाद.